नमस्कार, मी डॉक्टर उदय निरगुडकर. आपल्या सगळ्यांचं the Uday Nirgudkar show मध्ये मनपूर्वक स्वागत. प्रेक्षको, 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनाचं खास आकर्षण आणि उत्सुकता असते ती म्हणजे या वर्षीचे पद्म पुरस्कार कोणाला मिळणार. गेली काही वर्ष आणि विशेषतः मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर या पद्म पुरस्काराच्या वाटपामध्ये काही विशेष बदल घडला आहे आणि तो बदल अत्यंत स्वागतार्ह आहे. रविवारी जेव्हा या पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली तेव्हा समाजामध्ये एक अत्यंत उत्साहाची अशी एक लहर उमटली. आतापर्यंत आपलं सरकार हे आतापर्यंत आलेल्या सर्व सरकारांपेक्षा वेगळं आहे हे दाखवायची एकही संधी न सोडणाऱ्या मोदी सरकारने याही वेळी पद्म पुरस्कारावर आपली अशी एक छाप उमटवलेली आहे. गेल्या 10 वर्षामध्ये सेलिब्रिटी तर सोडाच, परंतु चमकत्या दुनियेतल्या सिताऱ्यांना जे वारंवार पुरस्कार मिळायचे आणि एखाद्याला पुरस्कार मिळाल्यानंतर तो त्याला का मिळाला असा आपल्याला प्रश्न पडायचा, त्या पार्श्वभूमीवर आत्ताच्या काळात मिळणारे पद्म पुरस्कार हे खरोखरच आपल्याला आश्चर्यचकित करतात. याचं कारण यातले कुणीही, अगदी कुणीही reel stars, social media stars असे स्टार्स नाही आहेत, तर ते खरेखुरे रिअल लाईफ मधले स्टार्स आहेत. आणि हेच या पद्म पुरस्काराचं वेगळेपण. उपेक्षित, वंचित, आदिवासी समाजातल्या पर्यावरण, शिक्षण, आरोग्य, संशोधन, कृषी अशा विविध विषयांवर काम करणाऱ्या संशोधकांचा सन्मान, नाविन्याची ओढ आणि मळलेली वाट सोडून वेगळी वाट चोखाळणाऱ्या समाजव्रतींचा सत्कार हे आता पद्म पुरस्काराचं एक वैशिष्ट्य बनलेलं आहे. गेल्या काही वर्षामध्ये आणि याही वर्षीच्या पद्म पुरस्काराचे जे विजेते आहेत त्यांच्यामध्ये नावं पाहिल्यानंतर मला काही कॉमन गोष्टी दिसल्या, त्या तुमच्यासमोर मांडण्याकरता मुद्दामून हा भाग मी घेऊन येतोय. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे यातली कुणीही व्यक्ती ही फारशी प्रसिद्ध नाही.
त्या गाव किंवा ते तालुका जर सोडला तर त्याच्या कामाचा फारसा गवगवा, मीडियाचे आर्कलाइट्स त्याच्यावर पडलेत असं अजिबात आपल्याला झालेलं दिसणार नाही. त्यामुळे त्यांची नावं जेव्हा जाहीर होतात तेव्हा हे कोण असा प्रश्न माध्यमातल्या पत्रकारांनाही पडतो आणि सहज त्यांची बोटं गुगलकडे वळतात की गुगलवर त्यांच्याविषयी काय माहिती आहे, तर तिथेही अत्यंत त्रोटक माहिती असते. याचं कारण आपण करतो ते काम प्रसिद्धीसाठी नव्हे तर समाजाच्या सिद्धीसाठी आहे अशी भावना मनात ठेवून काम करणाऱ्या समाजसेवाव्रतींचा आता पद्म पुरस्कारावर आपला सर्वात मोठा ठसा उमटताना दिसतोय. यांची नावं बाहेर येत नाही याचं कारण ते अतिशय एक काय म्हणू आपण ज्याला सायलेंट रेव्होल्युशनिस्ट, अत्यंत मूकपणे काम करणारे असे व्रतस्थ लोक आहेत. उनका काम बोलता है, वे किसी शोहरत के मोहताज नहीं है आणि म्हणूनच त्यांचं हे वेगळेपण आहे. दुसरी एक गोष्ट महत्वाची म्हणजे त्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन कुठल्या लघुपटामध्ये किंवा एखाद्या वृत्तपत्रातल्या पेड आर्टिकलमध्ये नाही आहे, तर ते समाजातल्या बदललेल्या परिस्थितीची आणि समाजातल्या बदललेल्या मानसिकतेवरून आपल्याला दिसतं. हे त्यांचं सर्वात मोठं वेगळेपण आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे हे सर्वजण जमीन से जुडे हुए हैं. यांनी आपले पाय जमिनीवर घट्ट ठेवलेत आणि जमिनीवरच्या प्रश्नांवर उत्तर शोधण्याकरता त्यांनी आपलं अवघं आयुष्य खर्ची घातले. आणखीन एक कॉमन गोष्ट म्हणजे ह्यातले कुणीही श्रीमंत नाहीत, किंबहुना मध्यमवर्गीय सुद्धा नाहीत. अगदी गरीब किंवा कनिष्ठ मध्यम वर्ग म्हणता येईल अशा आर्थिक स्तरात मोडणारी ही लोक आहेत. म्हणूनच जेव्हा ही अशी सेवाव्रती मंडळी राष्ट्रपती भवनावर रेड कार्पेटवर चालून तो पुरस्कार घेतील तेव्हा लक्षात घ्या, त्यांचं बुजरेपण त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसेल. आणि याचं कारण असं आहे की आपल्या गावाची किंवा काही लोकांनी आपल्या तालुक्याची, जिल्ह्याची वेस कदाचित या निमित्तानं पहिल्यांदा ओलांडलेली असेल, इतकी आपल्या कामात गर्क असलेली माणसं अंधारात पणती सातत्यानं तेवत ठेवावी याच्याकरता आयुष्याचं तेल घालणारी माणसं, आणि म्हणूनच ते खरेखुरे सेवाव्रती आहेत. तेव्हा ते असे माध्यमांचे चमकते लाईट्स त्यांच्या अंगावर पडतात ना, तेव्हा तो चमचमाट त्यांना सोसत नाही. याचं कारण त्यांचं आयुष्य त्या समईच्या मंद वातीसारखं समाजातला अंधकार दूर करण्याकरता सातत्यानं तेवत राहण्याचं कार्य करत असतं. जेव्हा त्यांचा सन्मान होतो त्यावेळेला प्रधानमंत्री, गृहमंत्री, या देशातले अनेक बडे बडे राजकीय नेते निमंत्रित जेव्हा टाळ्या वाजवून कौतुक करतात ना, कॅमेऱ्याचे फ्लॅश लाईट पडतात, तेव्हा जगाला कळून चुकतं की भारताची खरी श्रीमंती कशात आहे.
जीडीपीचे आकडे, एक्सपोर्टचे आकडे हा एक भाग झाला, पण आमची खरी श्रीमंती आहे ती इथल्या लोकांच्या हृदयात असणाऱ्या समाजाप्रतीच्या त्यागानेच भरलेल्या एका भावनेची आहे. आणि हेच तर आमचं खरं वैभव आहे, हीच तर खरी आमची संपत्ती आहे. आणि या निमित्तानं अशी संपत्ती निर्माण करणाऱ्या जनसेवकांचा सत्कार म्हणजेच एक प्रकारे आजच्या जेन झी समोर एक आदर्श निर्माण करणं आहे की तुमचं जीवन तुम्ही काय म्हणून व्यतीत केलं पाहिजे, कसं व्यतीत केलं पाहिजे. त्यामुळे त्यांचा जेव्हा सन्मान होईल तेव्हा ती फक्त त्यांच्या कार्याची पोच पावती किंवा त्याला मिळालेली दाद नसेल, त्याही पेक्षा सुद्धा ती असेल लाखो युवकांसाठी प्रेरणा, फक्त भारतातल्या नाही तर अवघ्या जगातल्या. कारण यांच्यापैकी कुणीही आपल्याला पुरस्कार मिळावा म्हणून कधीच काम केलेलं नाही. अशा अनेक सेवावर्तींचा मुलाखतीचा कार्यक्रम करण्याची संधी मला मिळाली आणि तो त्यांच्या अंगावर पडलेला पहिला लाईमलाईट होता. मग ते पोपटराव पवार असतील किंवा बीजमाता असल्या राहीबाई पोपेरे असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आणि त्यांच्या मुलाखती अनेक वर्षापूर्वी केलेला मी पहिला पत्रकार होतो. तेव्हा त्यांचं अवघडलेपण मला आजही दिसतंय. आणि तेच अवघडलेपण जेव्हा पुढे जाऊन त्यांना पद्म पुरस्कार मिळाले तेव्हा तेच अवघडलेपण मला त्या ध्वनिचित्रफितीत दिसलं. तेव्हा कळलं की कुठल्याही प्रसिद्धीच्या हार तुऱ्याच्या दोऱ्यांमध्ये यांचे पाय अडकत नाहीत. याचं कारण त्या पायांना ओढ इथल्या मातीची आणि मातीमधल्या बदलाची आहे. आणि म्हणूनच अशा व्यक्तींचे जेव्हा सन्मान होतात तेव्हा मला खरंच मनापासून आनंद होतो. याचं कारण हा आता हे पुरस्कार देताना त्यातून एक राजकीय संदेश देखील दिला गेला आहे असं मला वाटतं. 2026 मध्ये निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका या पश्चिम बंगाल, तमिळनाडू, केरला, पुद्दुचेरी आणि आसाम या राज्यांमध्ये निवडणुका आहेत. अर्थातच त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असं नव्हे, परंतु काहीसं झुकतं माप या राज्यातील अशा अनाम वीरांना देण्याचं पवित्र कार्य या सरकारने केलेलं आहे. उदाहरणार्थ आपण घेऊया केरळा. केरळा हे तर कम्युनिस्ट आणि काँग्रेसची सत्ता आतापर्यंत असण्याचं राज्य, म्हणजेच एक प्रकारे डाव्यांचा गड म्हटला पाहिजे. त्या डाव्यांच्या गड असणाऱ्या राज्यामध्ये VS Achuthan हे कम्युनिस्ट पक्षाचे माजी अध्यक्ष, त्यांच्या संस्थापकांपैकी एक, जे जवळपास 10 वर्ष केरळचे यशस्वी मुख्यमंत्री देखील होते, त्यांना त्यांच्या मरणोपरांत पद्मविभूषण देण्यात येत आहे. तसंच झारखंड मुक्ती मोर्चाचे शिबू सोरेन यांना देखील पद्मविभूषण देण्यात येत आहे. यातून एक संदेश जातो आणि तो संदेश जो मोदी सरकारला द्यायचा आहे तो असा आहे की across the party lines, across the caste lines, across the regional balance, we value contribution. आणि हा सर्वात मोठा मेसेज आहे. इथंच तर खरी ट्विस्ट आहे आणि ती ट्विस्ट अशी आहे की 2022 साली पश्चिम बंगालमध्ये बुद्धदेव भट्टाचार्य, जे ज्योती बसू यांच्यानंतर ममता बॅनर्जींच्या आधी बराच काळ पश्चिम बंगालचे कम्युनिस्ट राजवटीचे मुख्यमंत्री होते, त्यांना पद्मविभूषण जाहीर झालं, परंतु कम्युनिस्ट पक्षांनी ते स्वीकारायला बंदी घातली, स्पष्टपणे नकार कळवला. अर्थात हे फक्त भाजपाच्या बाबतीत झालंय असं नाही. नरसिंहराव प्रधानमंत्री असताना, म्हणजेच काँग्रेसचं सरकार असताना, केरळच्या माजी मुख्यमंत्री असलेल्या ES Namboodiripad या नंबुद्रीपादांना पद्मविभूषण जाहीर झालं होतं आणि ते देखील स्वीकारायला त्यांच्या कम्युनिस्ट पक्षांनी नकार दिलेला होता. सीपीएमनी तेव्हा उत्तर दिलं होतं की our party works for people and not for awards. आम्ही जनतेसाठी काम करतो, अवॉर्डसाठी काम करत नाही. परंतु आत्ता मात्र थोडीशी परिस्थिती बदललेली आहे. कदाचित भारतीय जनता पक्षाकडे, मोदींकडे बघण्याचा केरळ आणि केरळी माणसाचा दृष्टिकोन बदललाय की काय असं वाटावं इतपत परिस्थिती बदललेली आहे. आता हेच बघा ना, अच्युतन यांचे जे चिरंजीव आहेत त्यांनी मात्र नम्रपणे हा पुरस्कार स्वीकारला आहे. त्याच्यावर कम्युनिस्ट पक्षांनी फारशी खळखळ केली आहे असंही आम्हाला कुठे दिसत नाही. अर्थात ज्या राज्यात निवडणुका आहेत तिथे पुरस्कार जास्त स्वरूपात येणं हे काँग्रेसच्या काळातही घडत होतं. इथे ते जास्त स्मार्टली गेलं इतकंच. म्हणजे 5 पैकी 3 पद्मविभूषण हे एकट्या केरळामधले आहेत.
दुसरे कोण आहेत? एक तर अच्युतानंदन झाले, दुसरे आहेत म्हणजे सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायाधीश के.टी. थॉमस आणि पी. नारायणन हे पत्रकार आहेत, एक हिंदुत्ववादी विचारसरणीचे एक आघाडीचे पत्रकार आहेत, त्यांना पद्मविभूषण जाहीर झालं. या व्यतिरिक्त केरळामध्ये वेल्लपल्ली नटेशन आणि प्रसिद्ध चित्रपट कलाकार मामुटी यांना देखील पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत. अर्थात अलीकडेच तिरुवनंतपुरमच्या म्युनिसिपालिटीवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला, त्यातून बदलाचे वारे जे वाहत आहेत त्याचीच पुढची कडी म्हणजे कदाचित हे पद्म अवॉर्ड आहेत. आणखीन एक गोष्ट मला या निमित्ताने सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे शिबू सोरेन यांना जाहीर झालेला पद्मविभूषण. बघा काय विचित्र योगायोग आहे. झारखंड मुक्ती मोर्चाचे आणि नरसिंहराव सरकार वाचलं त्यावेळेला काही गोष्टींनी प्रसिद्ध झालेले हे शिबू सोरेन, त्यांच्या चिरंजीवांवर झारखंड मुक्ती मोर्चाच्या मुख्यमंत्री असलेल्या हेमंत सोरेन यांच्यावर ईडीचे फासे उलटे पडले आणि त्यांच्यावर अटकेची नामुष्की ओढवली. एकीकडे ते चालू तर दुसरीकडे त्यांच्या वडिलांना पद्मविभूषण दिलं जात आहे. एकूणच या सगळ्याकडे आपण कसं पाहता हे मला माहित नाही, परंतु शिबू सोरेन यांच्या कार्याचा गौरव करताना कायद्यासमोर सर्व समान आहेत हा देखील संदेश या सरकारनं यशस्वीपणे दिलेला आहे. पूर्वी आपल्याकडे पक्षांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना एखादा अवॉर्ड जाहीर झाल्यानंतर ते घ्यायला नकार द्यायचा हे काही आज घडलेलं नाहीये. अगदी पूर्वी तुम्हाला आठवत असेल तर प्रणव मुखर्जी हे राष्ट्रपती पदावर निवृत्त झाल्यानंतर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट दिली, दसरा संमेलनात भाग घेतला, हेडगेवार यांच्या जन्मस्थानाला भेट देऊन त्यांच्यावर गौरवोद्गार अशी आपली अभिप्राय तिकडे नोंदवले. म्हणूनच की काय काँग्रेसनं नंतर त्यांना कधीही आपलं म्हटलं नाही. PV Narasimha Rao 91च्या दशकामध्ये यशस्वी पंतप्रधान आणि भारताच्या आर्थिक सुधारणांचा पट ज्यांनी मांडला ते नरसिंहराव, त्यांना जेव्हा भारतरत्न जाहीर झालं तेव्हा देखील काँग्रेसनी मुक्तपणे त्याचं कौतुक केलंय असं दिसलं नाही आणि करणार तरी कसे? त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या पार्थिवाला काँग्रेसच्या मुख्यालयात साधा प्रवेश देखील नाकारण्यात आला होता.
अशी आत्ताची राजकीय संस्कृती आपल्याकडे आहे. तीच गोष्ट कर्पुरी ठाकूर आणि चौधरी चरण सिंग. परंतु या विविध विचारसरणीच्या लोकांना आपण पुरस्कृत एक प्रकारे गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करतोय, तिथे कुठेही राजकीय विचारसरणीमध्ये येऊ देत नाही, हा संदेश मात्र अत्यंत योग्यरित्या गेला. तमिळनाडूमध्ये निवडणुका आहेत, त्यामुळे तिकडे 13 जणांना पद्म पुरस्कार मिळाला. हा एक योगायोग म्हणूया आपण, परंतु सर्वात जास्त पद्म पुरस्कार कुठल्या एका राज्याला मिळालेले असतील तर ते तमिळनाडूला आहे. आता तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रात 15 मिळालेत, पण त्यातले कित्येक जण हे त्या अर्थाने महाराष्ट्रीयन असे नाहीत, म्हणून मी महाराष्ट्राला सर्वात जास्त पद्म पुरस्कार मिळालेत असं म्हणण्याचं धाडस करत नाही. तर पश्चिम बंगालमध्ये 11 जणांना पद्म पुरस्कार मिळालेले आहेत. अर्थातच पुदुचेरी इथं एक पद्म पुरस्कार जाहीर झालेला आहे. आता राहता राहिला मुद्दा महाराष्ट्राचा. धर्मेंद्र हे जरी पंजाबचे पुत्र असले तरी त्यांची संपूर्ण कारकीर्द महाराष्ट्रात घडली आणि त्यांची अखेर देखील मुंबईतच झाली. त्यांना मिळालेलं पद्मभूषण हे अतिशय यथोचित आहे असंच प्रत्येकाला वाटेल. जाहिरात क्षेत्रात अजरामर काम करून जाणारे दिवंगत पियुष पांडे आणि धर्मेंद्र यांना मरणोपरांत हे पुरस्कार दिले जाणार आहेत. व्यापार उद्योग क्षेत्रावर, विशेषतः आर्थिक क्षेत्रावर आपल्या निष्कलंक कार्याचा ठसा उमटवणारे उदय कोटक यांचा पुरस्कार उद्योजकताला दिलासा देणार आहे. क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा दबदबा कायम ठेवणारे आणि गेली 2 दशकं आपला ठसा उमटवणारे रोहित शर्मा किंवा अर्मिडिस फर्नांडिस च्या वैद्यकीय सेवा पुरवण्यामध्ये विशेष अग्रणी आहेत आणि ते सुद्धा वंचितांच्या, त्यांना मिळालेला पुरस्कार हा त्या क्षेत्रातला हा अतिशय समाधानाचा असा आहे असं अनेकांची प्रतिक्रिया आहे. श्रीरंग लाड यांनी कापसावर जे काम केलेलं आहे ते अत्यंत पथदर्शी आहे. त्यामुळे त्यांच्या सन्मानानं कृषी क्षेत्रातल्या नाविन्यपूर्ण बदलांची दखल या सरकारनं घेतलेली आहे. बापूराव बोथे यांचं समाजकार्य गेली 3 दशकं अवघा महाराष्ट्र बघतोय. त्यांना जाहीर झालेला पुरस्कार हा समाजसेवा करणाऱ्या अनेकांच्या पाठीवर शाबासकीची थाप आहे अशीच भावना निर्माण झालेली आहे. रघुवीर खेडकर हे तसे तमाशापटातले, त्यांच्या मातोश्री सातारकर यांना खरं तर पद्म पुरस्कार मिळायला हवा होता, पण आज आपल्या चिरंजीवांना रघुवीर खेडकर यांना हा पुरस्कार मिळायला पाहून त्यांच्या आत्म्याला सद्गदित झाला असेल. याचबरोबर आमच्या ठाणे जिल्ह्यातले भिकल्या धिंडा, तारपा वाद्य वाजवण्यात प्रवीण असणारे आणि ते वाद्य आणि त्याची महती टिकवून ठेवण्याकरता आपलं अख्खं आयुष्य वेचणारे हे धिकल्या धिंडा यांचं कार्य अतिशय मोलाचं आहे. चित्रपट मालिका असतील, चित्रपट असतील, मालिका असतील, याच्यात आपल्या अभिनयाचा आणि विशेषतः विनोदी अभिनयाचा ठसा उमटवणारे दिवंगत अभिनेते सतीश शहा यांच्या मृत्यूनंतर त्यांना हा पुरस्कार मिळतोय, ही फार दिलासाची बाब आहे. अत्यंत गरिबीतून सांगली जिल्ह्यातून धडपड करत, कष्ट करत वर आलेले दास ऑफशोरचे संस्थापक अशोक खाडे यांना वायू आणि तेल या क्षेत्रात पथदर्शी काम केल्याबद्दल मिळालेला पद्म पुरस्कार हा धडपडणाऱ्या प्रत्येक युवकाला अत्यंत प्रेरणा देणार आहे. संशोधन क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी म्हणून IIT मुंबईचे प्राध्यापक जुजर वासी यांना मिळालेला पुरस्कार हा संशोधन क्षेत्रातला अतिशय दिलासादायक अशी गोष्ट आपल्याला म्हणता येईल. गायिका अलका याज्ञिक असतील, यांना मिळालेला पुरस्कार हा देखील त्या क्षेत्रासाठी सुखावह आहे. ज्यांना पुरस्कार मिळाल्यानंतर विरोधकांच्या भोवया उंचावल्या <laughs> असे महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना सामाजिक क्षेत्रात 5हून अधिक दशकं काम केल्याबद्दल पद्म पुरस्कार मिळाल्याबद्दल कोणाला वाईट वाटावं याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. प्रेक्षको, या सगळ्यातून एक संदेश मात्र या सरकारनं निश्चितपणे दिला आहे आणि ते म्हणजे जे समाजामध्ये खरीखुरी कामं करतायत त्यांच्या मागे हे सरकार निश्चितपणे उभं आहे, हा एक संदेश. जे पद्म पुरस्कार मिळाले त्यातून असाही एक संदेश मिळतो की तुमची राजकीय विचारसरणी कोणतीही असो, तुमचं काम जर समाजाप्रती सच्च असेल तर कुठल्याही पुरस्कारापासून तुम्हाला केवळ राजकीय मतभिन्नता आहे म्हणून तुम्हाला बाजूला ठेवलं जाईल असं होणार नाही, हा संदेश देखील अत्यंत महत्वाचा आहे. एकूण काय तर पद्म पुरस्कारांनी आपलं वेगळेपण आणि वेगळा ठसा याही वर्षी कायम ठेवला आणि पद्म पुरस्कार हे केवळ कार्याची दखल आणि गौरव नाही तर असंख्य युवा पिढीतल्या तरुणांना एक फार मोठं प्रेरणास्थान आहे. ह्याच या पद्म पुरस्काराचा मोठा संदेश.